मित्रांनो, घाबरायची काही गरज नाही आहे. स्पेस टेक्नॉलॉजीचा यूज करून बनवलेले ते रस्ते आहेत आणि त्याच्यावरती आपल्या गाडीची अवस्था काही अशीच होणार आहे. अचानक पृथ्वीवर चालत असतो आणि अचानकच चंद्र येतो. याच्यामध्ये गव्हर्नमेंटची काही चूक नाही आहे, आपलीच चूक आहे. आपल्याला जे आहे ते ह्याच्यासाठी तयार राहणं खूप जास्त गरजेचं आहे. तर ज्या रस्त्यावरती कामं चालू आहेत, जे रस्ते रस्ते जे आहेत ते कामामध्ये आहेत, तुम्हाला माहिती आहे, अशा रस्त्यावरती चांगला रस्ता मिळाला म्हणून जास्त स्पीड वाढवू नका. सगळीकडचेच रस्ते चांगले असतील अशी गॅरंटी नाही आहे. जसं की मुंबई गोवा हायवे आहे, चांगला रस्ता असतो दहा वीस किलोमीटर आणि लगेचच मग असा पॅच येतो जिथे गाडी अशी जोरदार आदळली जाते. आणि त्यासोबतच जे आहे असे निर्जन रस्त्यावरती वगैरे हायबीमचा यूज करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हायबीमचा यूज केल्यामुळे तुम्हाला दूरपर्यंत जे आहे ते नीट दिसून येतं. फॉगलाईटचा यूज करा, रस्ता जो आहे तो नीट दिसून येतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की रोडवरील रोड साईन्सवरती लक्ष द्या. रोड साईनवरती लक्ष द्याल तर तुम्हाला कळून येईल कुठे काम चालू आहे, कुठे डायव्हर्जन दिलेलं आहे, सगळं तुम्हाला तिकडे कळून येईल. त्यामुळे एवढं पण रस्त्याच्या कंडिशनवरती ल भरोसा ठेवू नका की ऐंशीची स्पीड लिमिट आहे आणि तिकडे हंड्रेडवरती चालवाल तर ते चुकीचं आहे, जीव घेणं होऊ शकतं. आता पाहिलं तर नेक्सॉनचं काय झालं, गाडी एवढी जोरदार आदळली रस्त्याच्या कामामुळे की गाडीचे एअरबॅगच उघडले. बघा आता तुम्हीच विचार करा पुढे काय करायचं आहे, कसे रस्ते हवे आहेत.